Hungry rumble, quick delight, bread pocket ready, shining bright, cheese and veggie, perfect bite, snack attack, everything's right. Bread pocket, oh so good, magic feeling, understood, quick and easy, tasty treat, bread pocket can't be beat. Woo!
नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत bread pockets. यामध्ये आपण भरपूर भाज्यांचा वापर करणार आहे, त्यामुळे ते अतिशय असे पौष्टिक आहेत. तुम्ही हे ब्रेड पॉकेट्स लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा ॲज अ स्नॅक्स किंवा स्टार्टर म्हणून सुद्धा सर्व करू शकता. त्यासाठी काय साहित्य घेतले ते एकदा बघूया. इथे मी आठ ते दहा ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. एक सिमला मिरची बारीक कापून घेतली आहे, एक मीडियम आकाराचा कांदा घेतलाय, त्याला सुद्धा बारीक कापून घेतलंय. फरसबी घेतली आहे, त्याला सुद्धा बारीक कापून घेतलंय. कॉर्न्स घेतलेले आहेत, त्याला उकडून घेतलंय. शंभर ग्रॅम पनीर घेतलंय. तीन बटाटे आहेत मोठ्या आकाराचे, त्याला उकडून घेतलेलं आहे. गाजर घेतलंय, मटार घेतलेले आहेत मॅश करून, कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी बाइंडिंगसाठी आपल्याला पोहे आणि मैदा लागणार आहे, तर ह्याचं प्रमाण म्हणजे आपल्याला लागेल तितकं आपण घ्यायचं आहे. इथे मी एक बाउल पोहे घेतलेत, अर्धा बाउल मैदा घेतलेला आहे, चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, पिझ्झा सीझनिंग किंवा तुम्ही ऑरेगॅनो सुद्धा घेऊ शकता आणि काळ्या मिऱ्याची पावडर. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आपल्याला एका बाउलमध्ये पहिल्यांदा बटाटे आहेत त्याला किसून घ्यायचं आहे. जर आपण त्याला हाताने जसं मॅश केलं किंवा मॅशरने मॅश केलं तर त्याचे असे चंक्स राहू शकतात. त्यामुळे मग जर तो आपण याचे ब्रेड पॉकेट्स बनवतोय ना, तर ब्रेड पॉकेट फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो आपण याला किसून वापरायचं आहे. आता आपण यामध्ये पनीर सुद्धा किसूनच घ्यायचं आहे, तर पनीर किसून घेऊयात. पनीर शिवाय सुद्धा तुम्ही ही डिश बनवू शकता, पण पनीरमुळे त्याच्यामध्ये एक छान असा क्रीमीनेस आणि त्याची छान अशी टेस्ट येते, त्यामुळे इथे आपण पनीरचा वापर केलेला आहे. तर आता एक एक करून आपण यामध्ये सगळ्या भाज्या आणि जे काही आपले मसाले आहेत, बेसिक मसाले, त्यांचा वापर करायचा आहे. तर इथे आपण पहिला घालूया सिमला मिरची आणि या सगळ्या भाज्या एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहेत. मी इथे फूड प्रोसेसर मधून काढलेल्या नाहीयेत, कारण फूड प्रोसेसरमध्ये काढल्यानंतर त्याचं असं पाणी सुटतं, त्यामुळे इथे मी फूड प्रोसेसरचा वापर केलेला नाही. त्यामध्ये घालूया आपण फरसबी, उकळून घेतलेले स्वीट कॉर्न्स, गाजर किसलेलं, मॅश केलेले मटार आहेत, फ्रेश मटार घेतलेत आणि त्याला एक पाच मिनिटं उकळून घेतले आणि त्याला हलकासा मॅशरनी मॅश केलेला आहे. कोथिंबीर घालूया. यामध्ये ना आपल्याला चिली फ्लेक्सचा वापर करायचा आहे. चिली फ्लेक्स तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही हिरवी मिरची थोडीशी यामध्ये घालू शकता, म्हणजे अशी बारीक चिरून किंवा मिक्सरमध्ये वाटून सुद्धा घालू शकता. एक चमचा पिझ्झा सीझनिंग आहे. आता आपण घालूया काळ्या मिऱ्याची पावडर एक चमचा, चवीपुरतं मीठ घालायचंय.
मघाशी मी साहित्य घेताना यामध्ये चीज दाखवलं नव्हतं. आपण हे ब्रेड पॉकेट्स लहान मुलांसाठी बनवतोय, त्यामुळे इथे मी चीजचा वापर केलेला आहे. विदाऊट चीज सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तर आता आपण यामध्ये अर्धी बाउल मी इथे पिझ्झा चीज वापरलेला आहे. प्रोसेस चीज सुद्धा वापरलं तरी चालेल. दोन चीजचे क्यूब्स घेतले आणि ते किसून याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. याला मी मोठ्या बाउलमध्ये याला ट्रान्सफर करून घेते. छान सगळं मिक्स करून घेऊया आपण. तर इथे आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. इथे आपण जे पोहे आहेत त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याची अशा पद्धतीने ही बारीक अशी पावडर बनवून घेतली आहे. याऐवजी तुम्ही रव्याचा सुद्धा वापर करू शकता. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला मैद्याची स्लरी बनवायची आहे. तर एक बाउल घेतलाय, तर हा मैदा आपण बाउलमध्ये काढूया. तर आता यामध्ये पाणी घालून आपण याची स्लरी बनवून घेऊयात. इथे आपण मैद्याची स्लरी बनवून घेतलेली आहे. यामधल्या जेवढ्या काही गुठळ्या आहेत त्याला आपण मोडून घ्यायचं आहे. या स्लरीमध्येच आपण थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण ह्याचं कव्हर करायचं आहे. त्यानंतर आपण त्याला पोह्यामध्ये घोळवणार आहोत. तर थोडंसं मीठ असं आपल्याला कमी वाटतं, तर इथे आपण थोडंसं अगदी एक पाव चमचा आपण मीठ यामध्ये ऍड करूया. इतकं पातळ आपलं हे बॅटर म्हणजे चमच्यावरती हे तुम्हाला दिसते ना, अशा पद्धतीनं कोटिंग झालं पाहिजे. इतकं म्हणजे जास्त पातळही नको आणि जास्त घट्ट पण नको. अशा पद्धतीनं आपण हे बॅटर बनवून घेतलेलं आहे, स्लरी बनवून घेतलेली आहे. आता आपण हे पॉकेट्स कसे बनवायचे ते बघूया. आता आपण या ब्रेडचे जे कडा आहेत त्याला कापून घेऊयात. हे कडा तुम्ही फेकून न देता ह्याचे ब्रेड क्रम्ब सुद्धा बनवू शकता किंवा याला तळून सुद्धा ह्याच्यावरती थोडासा मसाला घालून सुद्धा खाऊ शकता. आता आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. इथे मी फ्रेश ब्रेडचा वापर केलाय, कारण ताजा bread असेल तर तो एकदम सॉफ्ट असतो. जर शिळा bread असेल तर त्याचे तुकडे पडतात. तर इथे आपण हा जो bread आहे याला लाटून घेऊयात. आता आपल्या ह्या सगळ्या ब्रेडच्या ज्या स्लाइस आहेत त्या लाटून झाल्यात. इथे मी एका प्लेटमध्ये पोह्याची जी पावडर आहे ती पसरवून घेतलेली आहे. आणि आता आपण हे जे स्टफिंग तयार केलंय, एक चमचाभर स्टफिंग आपण यामध्ये भरूयात. ब्रेडच्या स्लाइसमध्ये भरायचे आपल्याला. आणि आता आपण याला बंद करून घेऊ. हे चांगलं पॅक करून घेतलंय, तर आपण याला या स्लरीमध्ये बुडवून घेऊयात आणि याला पोह्यामध्ये कोट करून घेऊया.
इथे मस्त आपलं हे ब्रेड पॉकेट तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण हे सगळे जे आपले हे ब्रेडच्या स्लाइस आहेत त्याचे आपण पॉकेट्स बनवून घेऊया. तर इथे आपले हे सगळे ब्रेड पॉकेट्स तयार झालेत. आता आपण ह्याला तळून घ्यायचं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त असं धूर येईपर्यंत ह्याला गरम करायचं नाहीये. तेल चांगलं फक्त असं गरम झालं पाहिजे. तेल आपलं इथं छान असं तापलेलं आहे. यामध्ये आपण हे पॉकेट्स तळून घेऊया. गॅसची फ्लेम आता स्लोवरती केलेली आहे कारण तेल चांगलं गरम झालं होतं. एका वेळेला आपण ह्याला दोन दोनच तळून घेऊया कारण याचा आकारही मोठा आहे, त्यामुळे ते तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे अलगद आपण ह्याला तळून घ्यायचं आहे. एका वेळेस दोनच टाकूया. इथे आपण सगळ्या भाज्या बारीक कापून घेतल्यात आणि बटाटा सुद्धा उकडलेला आहे, त्यामुळे हे आतून स्टफिंग शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. फक्त आपल्याला हे जे bread आहेत त्याला छान असं गोल्डन कलरवरती आणि क्रिस्पी बनवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे. आणि शेवटचे एक मिनिट, एक शेवटचा अर्धा मिनिट आपण गॅसची फ्लेम मोठी करायची आणि याला छान असं गोल्डन कलरवरती तळून घ्यायचं आहे. जर याला खूप वेळ आपण लो फ्लेमवरती जर आपण ह्याला तळलं तर ते जास्त असे तेलकट होतात, त्यामुळे आपण ह्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळून घेऊया.
तुम्हाला जर हे ब्रेड पॉकेट्स तळून नको असतील तर तुम्ही हे जे स्टफिंग आहे याला ब्रेडच्या स्लाइसमध्ये जसं आपण सँडविच बनवतो ना त्याच पद्धतीनं त्याचे सँडविच बनवायचे आणि त्याला दोन्ही साईडनी बटर लावून तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मैद्याचं कोटिंग आणि जे पोह्याचा आपण रवा बनवला होता तो वापरायचा नाहीये जर तुम्हाला सँडविच बनवायचे असतील तर.
त्याला मस्त असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने आपण हे ब्रेड पॉकेट्स तळून घेऊयात.
एकदम मस्त क्रिस्पी असे आपले हे ब्रेड पॉकेट्स तयार झालेत.